नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आता मी सरसगडावरती आहे आणि अ, तुम्हाला माहितीच आहे की गेले अनेक दिवस, जवळजवळ महिनाभर आपण अ, या सरसगडाच्या पूर्ण सभोवताली अ, एक फायर लाईन आखण्याचं काम करतोय आणि या फायर लाईनचं जे अ, परिणाम आहे, जो रिझल्ट आहे तो काय आहे तो तुमच्यासमोर मी या ठिकाणी दाखवतो. कारण काल परवामध्ये काही समाजकंटक या गडावरती आले, त्यांनी वणवा लावला, परंतु वणवा लावला असताना आपण काही ठिकाणी अ, त्या ठिकाणी सावध होतो. तर तुम्ही पाहिलं तर हा या ठिकाणी हा संपूर्ण वणव्यानी भाग जळून गेलाय. मात्र गडाच्या पुढचा जो टप्पा आहे त्या ठिकाणी आपण पाहू शकताय की त्या ठिकाणी अतिशय सुरक्षित फायर लाईन असल्यामुळे कंट्रोल फायर आपण त्या ठिकाणी लाईन आखली होती आणि त्या सुरक्षितच्या लाईनच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी संपूर्ण भाग हा आहे तसाच सुरक्षित आहे. आणि या ठिकाणी सुद्धा तुम्ही माझ्या डाव्या बाजूला पाहू शकताय, एक इकडे या या ठिकाणी पूर्ण जळून गेलेला आहे. मात्र ती जी एक फायर लाईन पाहतोय आपण, त्या फायर लाईनच्या या साईडला पलीकडे तो वणवा येऊ शकला नाही. हा एक चांगला परिणाम आहे आपल्या फायर लाईनचा. आणि आपण या गडाच्या दृष्टिकोनातून अ, अंदाजे एक दहा टक्के सुद्धा काम झालं नसेल, परंतु ते दहा टक्के काम सुद्धा किती महत्त्वाचं आहे. आपल्या फायर लाईनमुळे हजारो झाडं, वृक्ष त्या ठिकाणी वाचली गेली. म्हणूनच ही फायर लाईन अति अतिशय आणि अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणून अ, या फायर लाईनच्या मोहिमेमध्ये आपण जास्तीत जास्त सहभागी व्हा. कारण अ, असं म्हणतात की जल हे तो कल है, परंतु आता अजून एक असं ॲड करावं लागेल की जंगल हे तो कल है. जर हे जंगल जंगल या ठिकाणी नष्ट झाली तर आपण जगणार कशा, आपण प्राणवायू घेणार कसं, ही हा प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतोय. म्हणूनच या फायर लाईनचा रिझल्ट मी आपल्या आपल्यासमोर ठेवलेला आहे. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय.